युकेच्या लँकेस्टरमधील ब्लॅकपूल रुग्णालयात घडलेले प्रकरण ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. एका भारतीय वंशाच्या डॉक्टरला न्यायालयानं सहा वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. यामागील कारण धक्कादायक आहे. ही घटना दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान घडली. आरोपी डॉक्टर हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या शस्त्रक्रिया विभागाचे प्रमुख होते. अटक होताच त्यांनी सांगितले की मी फ्लर्टिंग करत होतो, पण न्यायालयानं हे बहाणे नाकारले. पीडित महिलेनं सांगितले की शस्त्रक्रियेपूर्वी तयारी करत असताना डॉक्टरनं नको त्या ठिकाणी स्पर्श केला. ऑपरेशन थिएटरमध्ये हातमोजे घालूनही त्यांनी जाणून बुजून छातीला स्पर्श केला. या घटनेमुळे रुग्णालयातील अनेक महिला घाबरल्या होत्या. एक पीडित म्हणाली, डॉक्टर प्रत्येक भेटीदरम्यान अयोग्यरित्या स्पर्श करत असत. आम्ही घाबरून आमच्या कामाच्या वेळा बदलल्या, फक्त डॉक्टरपासून दूर राहण्यासाठी. न्यायालयात हेही समोर आलं की आरोपी डॉक्टरनं व्हॉट्सअपवर ग्रुपवर महिलांच्या शरीरावर आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या वागणुकीबाबत आधीच सावध केलं जात असे. न्यायालय म्हणाले, डॉक्टर कुशल आहेत, पण त्यांचं वर्तन एका डॉक्टरला शोभत नाही. या तक्रारींमुळे त्यांनी नोकरी गमावली आणि आता ते पार्सल डिलिव्हरीचं काम करतात. ही घटना रुग्णालयातील कामगार महिलांसाठी धक्कादायक ठरली. न्यायालय निर्णयानंतर थोडा न्याय मिळाला असला तरी घटनेमुळे रुग्णालयातील वातावरण अजूनही तणावपूर्ण आहे. आणि विचार करा, अशी घटना दररोज घडत राहिली असती तर काय झालं असतं?